आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी मिरज मैशाळ रोड येथे उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कर्नाटक कडून येणाऱ्या बसने घासल्याने ट्रॉली झाली घरावर पलटी सुदैव आणि जीवितहानी नाही आज रोड चौगलीमाळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये उसाचा वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे या दोघांच्या वर्टकीतपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पडली होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः ह्या ऊसाचा सा लोटसा पडलेला आहे नशीबानं चांगलं आहे की या ठिकाणी कोणी घरात त्या नव्हतं नुकत्याच घरात बाहेर पडले ते मतदानासाठी ते गेले होते त्यामुळं या ठिकाणी जीवताने वाचलेल्या आहे पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे या ठिकाणी जे कोणी मालक किंवा ड्रायव्हर पण पळून गेला बसचा पण ड्रायव्हर इथं काय पळून गेलेला दिसतोय संबंधित मालक असेल त्यांना कवर करून आम्ही या ठिकाणी ट्रेन न ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व दादा या एमसीबीचा डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे